उसने घेतलेले पैसे परत देत नसल्यानं आदम गौस पठाण यानं 35 वर्षांची प्रेयसी सुमन सणगर हिच्या डोक्यात लोखंडी हातोडा मारून तिचा खून केला. गुरुवारी सायंकाळी Kolhapur सांगली महामार्गावरील अतिग्रे फाट्याजवळच्या हॉटेल सागरिका लॉजवर ही घटना घडली. हातकणंगले तालुक्यातील घुणकी इथल्या 40 वर्षीय आदम गौस पठाण याची करवीर तालुक्यातील उजगाव इथं राहणाऱ्या सुमन सणगर या महिलेशी ओळख झाली. या ओळखीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. ते एकमेकांना भेटू लागले आणि त्या दोघांमध्ये पैशांची देवाणघेवाण सुरू झाली. आदम पठाणची काही रक्कम सुमनकडे होती. आदम वारंवार तिच्याकडे पैशाची मागणी करायचा, पण सुमन पैसे देत नव्हती. गुरुवारी सायंकाळी 6च्या दरम्यान आदम गौस पठाणनं अतिग्रे फाट्याजवळच्या हॉटेल सागरिकामध्ये सुमनला बोलावलं. तिथं पुन्हा त्या दोघांमध्ये पैशांवरून वादावादी झाली. आदम पठाणनं पिशवीतून आणलेल्या लोखंडी हातोड्यानं सुमनच्या डोक्यात घाव घातले. यावेळी सुमननं प्रचंड आरडाओरडा केला. त्यामुळं हॉटेलमधील कामगार खोलीकडे धावले, पण तोपर्यंत प्रचंड रक्तस्राव होऊन सुमन सणगरचा मृत्यू झाला होता. हल्ला केल्यानंतर आदम पठाणनं आत्महत्येचा प्रयत्न केला, पण हॉटेलमधील कामगारांनी त्याला पकडून ठेवलं. दरम्यान हातकणंगलेचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे, जयसिंगपूर विभागाच्या उपअधीक्षक रोहिणी साळुंखे घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी आदम पठाणला ताब्यात घेतलाय. दरम्यान आदमनं पहिल्या पत्नीचाही खून केला होता. त्याची न्यायालयात सुनावणी सुरू आहे. अशावेळी आदम पठाणनं आणखी एक खून केलाय.